नमस्कार, माझे नाव सचिन रमेशराव धरमकर, पोलीस अंमलदार. आज दुपारी 1 वाजून 40 मिनिटांनी जिल्हा नियंत्रण कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथून जिल्हा शोध व बचाव पथकाला माहिती देण्यात आली. छत्री तलाव येथे दोन इसम पाण्यामध्ये बुडाले. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच राज्य राखीव पोलीस दलाचे समादेशक साहेब यांच्या आदेशाने तसेच निवासी उपजिल्हाधिकारी साहेब व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी श्री रामेकर साहेब यांच्या मार्गदर्शनात टीम अवघ्या 20 मिनिटांमध्ये छत्री तलाव येथे दाखल झाली. टीम दाखल झाल्यानंतर टीममधील गोताखोरांनी पाण्यामध्ये उड्या घेऊन गळ व हुकच्या सहाय्याने दोन्ही इसमांना साधारण 30 मिनिटांमध्ये पाण्याबाहेर काढले.